सीडीआरची मागणी केली पण न्याय मिळत नसेल तर मी मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत, धनंजय देशमुख यांचा इशारा. ज्या बंगल्यात हे सर्व मुख्य आरोपी बसले होते त्या आरोपींचे नंबर उपलब्ध केलेत. सीडीआरची मागणी केली आहे, त्यातील काही सीडीआर प्राप्त झाले आहेत. मला जर न्याय मिळत नसेल तर मी कोणत्याही परीक्षा द्यायला तयार आहे आणि तसे पाऊल उचलण्याच्या मी तयारीत आहे, असा इशारा सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिला आहे. सीडीआरप्रमाणे हे कसे आरोपी होतात, राजकीय पक्षाच्या कार्यालयातून ही गुन्हेगारी कशी केली गेली हे सीडीआर मार्फत स्पष्ट होणार आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळी आरोपीने नेमका कोणाला फोन केला हे सीडीआरमधून समोर येईल, असा दावा धनंजय देशमुख यांनी केला आहे. जेल प्रशासनाला आम्ही CCTV फुटेजची मागणी केली होती, मात्र ते अद्याप मिळालेले नाहीत. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी देखील त्याबाबतचे निवेदन दिलेलं आहे, मात्र त्यावर काय कारवाई होते याकडे आमचे लक्ष आहे. तपासामध्ये हत्या झाल्यानंतर कुणी कुणाला कॉल केले हे स्पष्ट होते आहे आणि या घटनेचा संपूर्ण पर्दाफाश होणार आहे, असंही धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.